जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, वर्षाचा आजचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसामध्ये आपल्या पोलीस भरतीबद्दल काय काय अपडेट असणार आहे, चार महत्वाचे मुद्दे घेणार आहे मी. जवळपास पोलीस भरती कधी असणार आहे, पोलीस किती जागांसाठी भरती असणार आहे, परीक्षा कधी सुरू होण्याची शक्यता आहे, महत्वाचे कागदपत्र कोणते असणार आहे या वर्षाचे, आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो सावधान. आता या सावधान का म्हटलेलं आहे याचा मागचा उद्देश पण मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा असणार आहे आपला पोलीस भरती कधी. अनेक विद्यार्थ्यांचा मेसेज येतो, कमेंटमध्ये कमेंट पण करतात, सर पोलीस भरती कधी? प्रत्येक दिवशी प्रत्येक व्यक्ती वेगवेगळं सांगत असतो. बघा, आज काल परवाच्या न्यूजनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती होणार आहे, इलेक्शनच्या अगोदर जाहिरात निघणार आहे. आता बघा, म्हणजे पोलीस भरती होणार आहे. आता जर आपण विचार केलं तर डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत जागा निघेल, जागा निघेल. त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये काय होईल, काहीतरी निर्णय घेण्यात येणार. अधिवेशनामध्ये पोलीस भरतीबाबत चर्चा सुद्धा झाली, परंतु ठोस निर्णय अजून घेतला गेला नाहीये. तर आता महत्वाचा मुद्दा आहे की डिसेंबर गेला, जानेवारी वर्षाचा पहिला दिवस म्हणजे तोही स्टार्ट झालेला आहे, तरी पण जाहिरात अजूनपर्यंत आलेली नाही. तर बघा मित्रांनो, काही असेल शेवटी आपण एकच सांगणार, जानेवारीच्या एंड पर्यंत जाहिरात यायला पाहिजे, कारण भरपूर मुलांचं वय डिसेंबरमध्ये संपलेलं आहे. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा राहिला होता वय वाढबद्दल. बघा, तर येणारी जी काही पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये वय वाढून मिळण्याची खूप जास्त शक्यता आहे. आता तुम्ही युपी मध्ये बघितला, जवळपास कितीतरी हजारो पदाची पोलीस भरती निघालेली आहे, इलेक्शनच्या अगोदरच निघाली आहे, त्या ठिकाणी वय सुद्धा वाढून दिलेलं आहे. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा वय वाढून देतील, ज्याचं वय डिसेंबरमध्ये संपलेलं आहे किंवा डिसेंबरच्या नंतर संपणार आहे अशांना चान्स मिळण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि साधारणतः जानेवारीच्या एंडिंग मध्ये किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंग मध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. आता दुसरा महत्वाचा प्रश्न, किती जागांसाठी भरती होणार आहे? बघा, न्यूज नुसार 13,000 प्लस जागांसाठी पोलीस भरती होणार आहे. आणि मित्रांनो, 13 काय 15,000 घेतलं किंवा 16,000 घेतलं किंवा 20,000 जरी जागा भरल्या तरी सुद्धा कमी पडणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मार्च पर्यंत जवळपास भरपूर मुलांचे ट्रेनिंग कंप्लीट होत आहे. पोलीस भरतीला जे भरती झालेले आहे 18,000 पदांमध्ये, त्यांचं भरपूर मुलांचं ट्रेनिंग कंप्लीट होत आहे. म्हणून मार्चच्या नंतर जरी भरती प्रोसेसला सुरुवात झाली तरी अजून भरती प्रोसेस कंप्लीट व्हायला 6 महिने तरी लागतात. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी चान्स मिळणार आहे आणि जागा 13,000 पेक्षा जास्तच निघणार आहेत. दोन्ही महत्वाचे मुद्दे कव्हर केले. परीक्षा कधी सुरू होईल? बघा, आता तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, जाहिरात जरी जानेवारीच्या एंडिंग पर्यंत आली किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंग पर्यंत आली तरी परीक्षा लवकर सुरू होणार नाही. आता लवकर सुरू होणार नाही का? बघा, इलेक्शनच्या अगोदर जाहिरात काढून घेतील आणि इलेक्शनचा काळ जो आहे तो 2 महिने 3 महिने चालतो, 3.5 महिने पण चालू शकतात. सरकार स्थिर होईपर्यंत 4 महिने सुद्धा लागू शकतात. म्हणजेच काय होणार आहे, आता फॉर्म काढतील, फॉर्म भरून घेतील, फॉर्म भरून झाल्यानंतर परीक्षा साधारणतः जून नंतरच चालू होईल. म्हणजे जवळपास तुम्हाला फॉर्म निघाल्यानंतर बराच वेळ मिळणार आहे परीक्षेची तयारी करायला. आणि तसं मित्रांनो कॉम्पिटिशन पण जाम आहेच, त्यामुळे तुमची तयारी सुद्धा जवळपास 90 पेपर आणि 45 प्लस ग्राउंड असे करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचं काम होईल. त्याच्यानंतर मित्रांनो महत्वाचे कागदपत्र कोणते? आता मार्चचा महिना येईल आणि या मार्चच्या महिन्यामध्ये बरेच मुलांचे डॉक्युमेंट एंड होतील, म्हणजे EWS certificate असेल, ओके, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल असेल, हे जे स्पर्धा परीक्षा देणारे मुलं आहेत यांचे बरेचसे डॉक्युमेंट एंड म्हणजे संपतील. तर लक्षात घ्या, लवकरात लवकर हे जे डॉक्युमेंट आहे, EWS certificate असेल, नॉन क्रिमिनल असेल, हे सर्टिफिकेट काढून घ्या. ज्यांच्याकडे डॉक्युमेंट बाकी असतील, डोमोसाईल असेल, कॉलेजचे असतील, स्कूलचे असतील, कारण इलेक्शन मध्ये 2-3 महिने डॉक्युमेंट निघणार नाहीत, त्यामुळे हे जे नॉन क्रिमिनल वगैरे आहेत हे डॉक्युमेंट अवश्य तुम्ही काढून घ्या, कारण हे प्रत्येक वर्षी हे काढावे लागतात. आता विद्यार्थ्यांनो सावधान, हा एक महत्वाचा मुद्दाचा मी टाकलं होतं. याच्या मागे काय उद्देश आहे मित्रांनो लक्षात घ्या. प्रत्येक परीक्षा कोणती पण निघत असेल त्या परीक्षेसाठी आता 1000 रुपये TCS घेते. बघितलं तुम्ही, तलाठीची आपण भरती दिली, राज्य उत्पादन शुल्कची दिली, दारूबंदीची आता एक्झाम चालू होणार आहे, त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक परीक्षेसाठी 1000 रुपये खर्च तुम्हाला करावा लागतोय. त्यामुळे तुमची जर परीक्षेची परिपूर्ण तयारी झाली असेल किंवा तुम्ही पर्टिक्युलर 2 महिने 3 महिन्यामध्ये त्या परीक्षेची तयारी करणार असाल तरच परीक्षा फी भरा आणि फॉर्म भरा. जर तुमची तयारी 0 असेल, तुम्हाला अजून महाराष्ट्राची राजधानी माहिती नाही किंवा भारताची राजधानी माहिती नाही, एवढं जर तुमचा अभ्यास कसं असेल मग कशाला फॉर्म भरायचे. जर तुमची तयारी व्यवस्थित असेल, तुम्हाला वाटत असेल की माझे चान्सेस आहेत लागण्याचे, तरच तुम्ही फॉर्म भरा ना. वेस्ट ऑफ मनी नका घालू. सरकारला काही पडलेली नाहीये, सरकारला माहितीये आपण गव्हर्नमेंट जॉबच्या नावाखाली किती पण पैसे पोरांकडून काढले तरी पोरं भरायला तयार होतील. ते 1000चे 2000 जरी आपण परीक्षा फी ठेवली तरी पोरं तयार होतील, उमेदवार तयार होतील, कारण महाराष्ट्रामध्ये प्रचंड क्रेज आहे गव्हर्नमेंट जॉबसाठी आणि याचाच फायदा आता गव्हर्नमेंट सुद्धा घेत आहे.
त्यामुळे त्यांना काही पडलेलं नाही मुलांचे लावणार कधी काय लावणार. आता तुम्ही जर एक साधारण गोष्ट बघितली, आपण तलाठीचा अजून फायनल कुठं लागलं नाही, वनरक्षकचे ग्राउंड चालू झाले नाहीत. या 2023 मध्ये परीक्षा तर भरपूर निघाल्या, परीक्षाही झाल्या, परंतु यांचा निकाल मात्र अजूनपर्यंत लागलेला नाहीये. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे शेवटी काय होतंय मित्रांनो, येऊन जाऊन नुकसान कोणाचं होतंय? स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचंच होतोय. त्यामुळे वेळेस तुम्ही सावध राहा. तुम्हाला जर या क्षेत्रामध्ये भरती व्हायचं असेल किंवा या क्षेत्रामध्ये उतरायचं आहे तर परिपूर्ण उतरा. उगाच टाइमपास म्हणून, उगाच करायचं म्हणून करायला नका. तुमची तयारी असेल, मनापासून इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही वाटेल ती मेहनत करायला तयार असाल तरच या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये पाऊल ठेवा. अन्यथा याच्यामध्ये वेळ वाया आणि पैसे वाया जातात, ही गोष्ट लक्षात ठेवा. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.